मंडळी राम राम. तारखा घोषित झाल्या तरी महायुती महाआघाडी यांचं चर्चेचं गुरळ चालूच आहे, आहे का नाही? आपण ऐकत असाल मित्रांनो, अनेक जागांच्या जागा अजून घोषित व्हायच्या. फक्त भाजपने वीस जागा महाराष्ट्रामध्ये घोषित केलेल्या आहे. जसं काँग्रेसने त्यांच्या इतर राज्यांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या जागा घोषित केलेल्या आहेत. ते आप नेते आपापल्या प्रतिनिधी घोषित करण्यास, उमेदवार घोषित करण्याची तयारी सुरुवात झालेली आहे. आणि काल निवडणूक आयोगाने ज्या तारखा डिक्लेअर केला, चार मेला दोन हजार चोवीसला पंतप्रधान पदांचा नवीन शपथविधी होईल. आता मी तुम्ही म्हणत असाल की अजून तर निवडणुका व्हायच्या आणि कसं काय लगेच मोदीच पुढे पुढचे पंतप्रधान होतील, तर मी ह्या संदर्भात आपल्याशी चर्चा करणार आहे मित्रांनो. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, कालपासून आचारसंहिता सुरू झालेली आहे. चार जूनला या सगळ्या रणधुमाळीचा निकाल रिझल्ट लागणार आहे. आणि मित्रांनो, भाजप किंवा एन डी ए यांनी काही चारशे प्लस जागा घोषित केलेल्या आहे. भाजपने तीनशे सत्तर जागा आमच्या येतील बुवा असं अंदाज वर्तवलेला आहे आणि त्याप्रमाणे ते कामाला सुद्धा लागलेले आहे. तसे इंडिया आघाडी म्हणजे विरोधी पक्षां अजून पण त्या जुन्याच घिसीपिटी काय म्हणतो आपण ते व्ही एमवर त्यांचा विरोध चालू आहे किंवा आता नवीन ते इलेक्ट्रॉल बॉन्ड आले त्याच्यावर चालू आहे. आणि ह्या एवढ्या लांब निवडणुका घोषित का केल्या याच्यावर सुद्धा त्यांचं रडगाणं चालू आहे. म्हणजे एक पक्ष आपण विजयी होण्यासाठी प्रयत्न करत आहे तर त्यांचाच विरोधी पक्ष आम्ही हरणार कसे, सातत्याने आपापल्या आपल्या वक्तव्य वक्तव्यातून आपल्या बोलण्यातून ते जनतेला दाखवत आहे मित्र. हा फरक दोन्हीमध्ये आहे. भाजप आणि एनडीए पक्ष जो काय त्यांचा एनडीए आघाडी आहे ती कशा प्रकारे जिंकणार आहे किंवा लोकांचे काम मोदी सरकारने कशा प्रकारे केलेले दहा वर्षामध्ये, मोदी मोदी साहेबांची प्रसिद्धी किंवा मोदी साहेबांची पॉप्युलरिटी ही किती जास्त आहे इतर सगळ्या विरोधी पक्षांपेक्षा विरोधी पक्ष नेत्यांपेक्षा, हे सातत्याने त्यांचे नेते वेगवेगळ्या फोरमवर आपल्याला सांगत असतात. वेगवेगळे त्यांचे काय लाभार्थी मतदार आहे किंवा ज्यांनी काय जो नवीन नवीन हे केलेले आहे, महिला, युवा, लाभार्थी जे काय त्यांनी आखणी केलेली आहे दहा वर्षाच्या त्यांच्या कामकाजासंदर्भात ते त्या अजेंडावर पुढे चालत आहे. पण विरोधांचा अजेंडा काय आहे, विरोधी पक्षांचा अजेंडा काय आहे, ते जनतेला काय देणार आहे, आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही हे हे काम करू. आता राहुल गांधींनी सांगितलं एक लाख रुपये प्रत्येक कुटुंबाला दिले जाईल, पण त्यांच्यावर विश्वास ठेवायला जनता तयार नाही. कारण त्याला त्याला कारण आहे मित्रांनो, कारण त्यांचं जे काही रेकॉर्ड आहे मागचं, म्हणजे मोदी सरकारच्या अगोदर दहा वर्ष काँग्रेसची मनमोहन सिंगांची सत्ता होती, त्यावेळेस राहुल गांधींनी काय केलं म्हणजे मंत्रिमंडळाने अध्य काढलेला अध्यादेश त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये फाडून टाकला. किंवा अनेक उदाहरणं आपण पाहिले असेल की त्या दहा वर्षामध्ये काय झालं. त्याच्या अगोदर जवळजवळ पन्नास वर्ष काँग्रेसची सत्ता होती, तुमच्या ताब्यात सगळ्या गोष्टी होत्या, तुम्हीच सगळं करत होते. मा त्यावेळेस निवडणूक आयोग सुद्धा तुम्हीच म्हणजे पंतप्रधान नेमत होता किंवा तुम्हीच सगळ्या गोष्टी करत होता. सीबीआय सीबीआयला तर त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने पोपट म्हटलेलं होतं. तर अनेक गोष्टी त्या काळात झालेल्या आहे. मग आत्ताच तुम्ही यांच्यावर आरोप कसा करता, बरोबर आहे की नाही? म्हणजे हे जे काही तपास यंत्रणाच्या हाताशी धरून तुम्ही विजय मिळवणार आहे किंवा ई हमला हाताशी धरून तुम्ही चारशे प्लस जागा मिळवणार आहात, हे तुम्ही कशावर हे करता? मग इथून इथून मागं तुम्ही त्याचप्रमाणे विजय मिळवला का? याच प्रकारे तुम्ही तुम्ही सत्तेत आले का? हे पण त्यांनी सांगायला पाहिजे ना. आज ते काही इलेक्ट्रॉल बॉन्डवर आरोप करतायत की बुवा एवढा प्रचंड पैसा म्हणजे वीस हजार कोटीमधले सहा हजार कोटी रुपये जर भाजपला मिळत असेल मिळाले असेल त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. म्हणजे आतापर्यंत सत्तर पंच्याहत्तर वर्षातल्या भारतातल्या भारतातल्या इतिहासामधील हा इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणजे सगळ्यात मोठा भ्रष्टाचार असं एक काँग्रेसने वक्तव्य केलेलं आहे. हे कसं शक्य आहे मित्रांनो? जरी भ्रष्टाचार झाला असेल तर वीस हजार कोटीपैकी फक्त सहा हजार कोटी भाजपला मिळाले आणि तीनशे तीन खासदार त्यांचे आहे, अनेक राज्यांमध्ये त्यांची सत्ता आहे, त्या प्रमाणात त्यांना पैसे मिळू शकतात. मग याच्याच प्रमाणे आता काँग्रेस तृणमूल काँग्रेस दोन नंबरला आहे, त्यांना हजार का बाराशे कोटी रुपये मिळालेले, त्या त्याबद्दल काय तुम्ही बोलणार आहे? किंवा काँग्रेसला सुद्धा हजार बाराशे कोटी रुपये मिळाले, त्याबद्दल तुम्ही का सांगत नाही? तुम्ही ज्यावेळेस दुसऱ्यावर आरोप करता मित्रांनो, म्हणजे यांनी बुवा ह्या ठेकेदारीच्या माध्यमातून किंवा तुम्हाला टेंडराच्या माध्यमातून हा प्रचंड पैसा भाजपने गोळा केलेला आहे, मग तुम्ही कशाच्या माध्यमातून केला? का तुम्हाला काय लोकांनी हे दिलं का? म्हणजे तुम्ही काही हजार हजार दोन दोन हजार तुमच्या कार्यकर्त्याकडून गोळा केले का? जवळजवळ हजार बाराशे तेराशे म्हणजे जवळजवळ बारा तेरा कोटी तर त्यांचे भाजपचे सदस्य असेल, त्यांनी एक एक रुपया जरी दिला तरी तेवढे पैसे होतात ना. म्हणजे ज्यावेळेस वीस हजार पैकी सहा हजार कोटी रुपये भाजपला मिळतात, पण इतर जवळजवळ सत्तर टक्के पैसे तर इतर पक्षांना मिळताना, मग त्या संदर्भात तुम्ही का बरं प्रश्न उठवत नाही? आता एक तर एक पोस्ट वाचण्यात आली मित्रांनो की जे काही पुलवामाचा हप्ता हल्ला झाला एकोणीस साली, तर त्या त्या संदर्भात पाकिस्तानच्या कोणत्या तरी एका याने भाजपाला करोडो रुपयाची देणगी दिलेली आहे. आता खरं काय आणि खोटं काय माहित नाही, ते संबंधित पत्रकार किंवा त्यांचे प्रवक्ते ते करतील, परंतु तुम्ही कशाच्या आधारावर पैसे घेतले? तुम्हाला मग तुम्हीच लय साफसुथरे का? तुम्ही सुद्धा असेच घोटाळे करून पैसे घेतले असेल ना? ज्या अर्थी तुम्ही भाजपवर आरोप करतात त्या अर्थी तुमच्यावर पण तो आरोप येतोच ना. परंतु मित्रांनो, मला या संदर्भात राजकारण आहे, पैसा लागणार आहे, ते कशा पद्धतीने गोळा करतात हे सगळ्यांना माहिती आहे, सामान्य जनतेला माहिती आहे का राजकीय पक्ष पैसा कसा पद्धतीने गोळा करतात. हे झाले आरोप प्रत्यारोप. परंतु सामान्य जनतेसाठी तुम्ही काय करणार आहे? मोदी सरकारची जशी लाभार्थी योजना आहे किंवा मोदी सरकारने ज्या वेगवेगळ्या योजना डायरेक्ट बेनिफिशरीच्या खात्यामध्ये किंवा डायरेक्ट त्या व्यक्तीपर्यंत मिळतात, तसं तुमची काय योजना आहे हे सामान्य जनतेला पटवून दिलं पाहिजे ना. केवळ तुम्ही रडणार ई एमच्या नावाने किंवा वेगवेगळ्या हे करणारे, संविधान बदलणारे, हे जुने मुद्दे झाले लोक मित्रांनो. विरोधी पक्ष अजून त्याच माझ्या मते वीस पंचवीस वर्षा पंचवीस वर्षाच्या राजकारणामध्ये गुंतलेले. आज सोशल मीडिया प्रत्येकाच्या हातामध्ये आहे, प्रत्येक व्यक्ती प्रगल्भ झालेला. अठरा वर्षाचा मुलगा सुद्धा स्वतंत्रपणे निर्णय घेऊ शकतो. जो मतदार झाला तो प्रगल्भ झालेला आहे, त्याच्या हातात माहितीचा खजिना मिळालेला आहे आणि काय खोटं काय नाही याची तारतम्य बुद्धी जरी कमी असली नवीन मतदारांना, परंतु आपल्या निर्णयावर ते ठाम असतात आणि आपलं भविष्य कशात आहे हे ते जाणतात मित्रांनो. ह्या सगळ्यामध्ये ह्या लोकांना विरोधी पक्ष कशा प्रकारे कन्व्हिन्स करणार हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तिथं विरोधी पक्षाने सगळ्यात जास्त मार खाल्लेला आहे मित्रांनो. फक्त भ्रष्टाचाराचा आरोप करून किंवा ई व्ही एमवर आरोप करून किंवा ते इलेक्ट्रल बॉन्डवर आरोप करून किंवा संविधान बदलणारे याच्यावर आरोप करून हे सगळे प्रश्न सुटणारे नाही. याच्यातून तुमचा विजय, विरोधी पक्षांचा विजय होणार नाही. त्यासाठी सामान्य जनतेला ठोस तुमच्यावर भरोसा होईल असं काहीतरी तुम्हाला करावं लागणार आहे. त्यासाठी तुमची संघटना मजबूत करावं लागणार आहे, तुम्हाला योग्य उमेदवार निवडून द्यावा लागणार आहे. आता मोदी सरकारने जो काय यांच्यावर आरोप केला की माझ्यानंतर माझा मुलगा म्हणजे घराणेशाहीचा आरोप, त्याला उत्तर देऊच शकत नाही विरोधी पक्षाने ते. कारण आपण जर बघितलं, काँग्रेस घ्या, शिवसेना घ्या, राष्ट्रवादी घ्या, तृणमूल काँग्रेस घ्या, समाजवादी पार्टी घ्या, यांच्या मुलानंतर त्यांचा मुलगाच अध्यक्ष होणार आहे. त्यांच्या मुलानंतर आता समजा शिवसेनेची सत्ता आली तर ते दुसऱ्याला मुख्यमंत्री करणार नाही, आदित्य ठाकरेलाच मुख्यमंत्री करणार. म्हणजे ही जी काय आता शरद पवार दादा साहेबांचे घ्या, त्यांच्यानंतर त्यांच्या मुलीला त्यांनी पुढे आणण्याचा प्रयत्न सातत्याने ते करतात. ठीक आहे, त्याला काय आपला विरोध नाही, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर करण्यासाठीच प्रयत्न करतो, तेव्हा नेत्याच्या मुलाने आपल्या मुलाला नेता बनवण्यात काय हे नाही आहे. परंतु यासाठी सामान्य जनतेला तुम्ही गृहीत कसं धरतात, सामान्य जनतेसाठी तुम्ही काय करणार आहे, हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आणि इथं विरोधी पक्ष मार खातो. सामान्य जनतेचे प्रश्न त्यांना उठवता आले नाही, सामान्य जनतेला जे काही आवश्यक आहे, आज आहे बेकारी आहे, महागाई आहे, सगळ्या गोष्टी आहे, मग सगळीकडे हे आहे, परंतु काँग्रेसच्या काळात सगळं आलबेल होतं का? बरोबर आहे की नाही? आज ते म्हणतात बेकारी होती, मग त्यावेळेस काय सगळे कलेक्टर होते का काँग्रेसच्या काळामध्ये? सगळ्यांना नोकरी होतात का? त्यावेळेस शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या नाही का? त्यावेळेस शेतकऱ्यांना किंवा इतर समाज अडचणीत नव्हता का? बरोबर आहे की नाही? म्हणजे आपण ज्या चुका केल्या त्याच चुका ते करतायत पुन्हा पुन्हा, आणि मोदी सरकार त्याच्यावर आम्ही ह्या दहा वर्षात काय केलेलं आहे हे सांगतात. दहा वर्षानंतर पुढच्या सत्तेचाळीस म्हणजे पुढच्या पाच पंचवीस वर्षाचं व्हिजन त्यांच्याकडे आहे. तुमच्याकडे काय आहे? तुम्ही फक्त काय सांगतात, मोदी सरकार आल्यानंतर हुकुमशहा बनणारे, संविधान बदलणारे, हे करणारे, ते करणारे. हे जुन्या गोष्टी झाल्या, याच्यातून बाहेर पडायला पाहिजे आणि लोकांना लोकांच्या कनेक्टमध्ये राहायला पाहिजे. तुम्ही तुमचे जर वलय सोडलं नाही तर उपयोग नाही मित्रांनो. सामान्य जनतेपर्यंत तुम्ही जर पोहोचला नाही तर त्याचा काहीच हासिल नाही. आज राहुल गांधींची भारत जोडो यात्रा काय दोनदा तीनदा काढली, पण त्यातून इम्पॅक्ट काय आहे?
तुम्ही एक शब्द बोलायचं, तुमच्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये जाऊन बसायचं आलिशानमध्ये किंवा हे करायचं, याला अर्थ नाही ना मित्रांनो. कनेक्ट काय आहे जनतेबद्दल हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. ज्याचा कनेक्ट सामान्य जनतेशी आहे, सामान्य जनतेवर ज्याचा विश्वास आहे तोच निवडून येणार आहे. बघूया मित्रांनो चार मेला काय होतं, परत पंतप्रधान मोदी होत आहेत की राहुल गांधी होतात, कळेल आपल्याला. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.